एकनाथ खडसे यांनी दिली आहे. मात्र यात कोणतीही राजकीय चर्चा नसेल. फडणवीस क्रांतीवीर खाजा नाईक स्मारक अनावरण प्रसंगासाठी आपणही जात आहोत. या ठिकाणी औपचारिक भेट होण्याची शक्यता खडसे यांनी व्यक्त केली आहे. राजकीय क्षेत्रामध्ये दोन्ही नेते एकमेकांचे राजकीय विरोधक राहिले असल्यामुळे या भेटीकडे सगळ्यांचं लक्ष असेल. आपले प्रतिनिधी chandrashekar nehve आपल्यासोबत आहेत, या संदर्भामध्ये अपडेट देतील. चंद्रशेखर,
पूर्वी खरं पाहिलं तर देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ खडसे यांचा राजकीय विरोध आपण अनेक वर्षांपासून बघतो आहे आणि त्यानंतर आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे dharangaon मध्ये खाजा नाईक यांच्या स्मारक अनावरणाच्या प्रसंगानिमित्ताने येत आहेत. जिल्ह्यातले सर्वच आमदार आणि मंत्री या कार्यक्रमात उपस्थित राहणार आहेत. त्याच पद्धतीने एकनाथ खडसे देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. या कार्यक्रमाला दोघंही नेते एकमेकांच्या समोर येणार आहेत आणि त्यावेळेला आपण त्यांची भेट घेणार आहोत. मात्र ही भेट कोणत्याही प्रकारची राजकीय भेट नसेल तर केवळ औपचारिक भेट असणार असल्याचं एकनाथ खडसे यांनी म्हटलंय. नुकतंच eknath shinde देखील jalgaon जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. muktainagar मध्ये मुक्ताई यात्रेच्या निमित्ताने आलेले होते. त्यावेळेला देखील एकनाथ खडसेंनी eknath shinde यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलेलं होतं आणि ही आपल्या परिवाराच्या वतीने आणि पक्षाच्या वतीने ह्या शुभेच्छा दिल्याचं त्यांनी म्हटलेलं होतं. यावेळेलाही आता पुन्हा एकनाथ खडसे देवेंद्र फडणवीसांची भेट घेऊन त्यांना शुभेच्छा देतात का, हा खरं तर याकडे सगळ्यांचं लक्ष लागल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पूर्वी.
धन्यवाद चंद्रशेखर तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
माननीय मुख्यमंत्र्यांचा दौरा jalgaon जिल्ह्यामध्ये dharangaon येथे आहे आणि त्या ठिकाणी थोर क्रांतिकारक खाजा नाईक यांच्या स्मारकाचं उद्घाटन आहे. तसेच जिल्हा उपरुग्णालयाचा एक शासकीय कार्यक्रम त्या ठिकाणी आहे आणि या कार्यक्रमांसाठी उपस्थित राहण्यासाठी मी जात आहे. या कार्यक्रमामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांची औपचारिक भेट होईल, त्या ठिकाणी दुसरी काही चर्चा होईल असं मला वाटत नाही. त्यामुळे हा राजकीय कार्यक्रम नाही, हा शासकीय कार्यक्रम आहे आणि शासकीय कार्यक्रमाच्या निमित्त आम्ही त्या ठिकाणी हजर राहणार. माननीय.
याबरोबरच ब्रेकफास्ट न्यूजमध्ये इथेच थांबतोय. थोड्याच वेळात नवीन अपडेट्स.